हॅलो फ्रेंड, विजयश्री ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर ब्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि मागे 7-8 दिवस ब्लॉग आले नाहीत. त्याचं कारण असं होतं की तब्येत पण थोडीशी खराब होती आणि म्हणजे थोडंसं विकनेसपणा वगैरे आलं होतं, त्याच्यामुळे मी ब्लॉग वगैरे काय बनवले नाही. पण खूप असं म्हणजे ताकद नसल्यासारखंच, म्हणजे त्याच्यामुळे नाही बनवले ब्लॉग. तर आता आजपासून ब्लॉगला सुरुवात केली आहे आणि आजच्या ब्लॉगला आत्ता सुरुवात केली, ते पण डायरेक्ट टॅक्सीमधून. तर ही माझी मैत्रीण. तर आम्ही जातोय शाळेमध्ये, कारण आज शाळेमध्ये पॅरेंट्स मिटिंग आहे. आता एक्झाम चालू झाल्यात कालपासून, तर आज सुट्टी मुलांना आणि पॅरेंट्स मिटिंग असल्यामुळे आता बघूया मिटिंगमध्ये काय सांगतात काय नाही. आणि एक्झामचा टाईम तर एवढा वाढवला की कंप्लीट एक महिना एक्झाम, म्हणजे आता काल 20 तारखेपासून चालू झाले. मध्ये ओरल वगैरे हे ते ओरल आणि रायटिंग एक्झाम वगैरे सगळं पकडून पुढच्या 24 तारखेपर्यंत एक्झाम आहे. मग आता ते मिटिंगमध्ये आज काय सांगतात काय नाही ते बघूया. मग त्याच्यामुळे आहे माझी तर दोन्हीकडे अटेंड करायची मला, तन्मयची पण आणि आरोहीची पण. तर आता दोन्ही बघूया कसं ॲडजस्ट होईल ते. आता अर्ध्या अर्ध्या मिटिंगमध्ये इकडे बसायचं तन्मयच्या, अर्ध्या मिटिंग झाल्यानंतर आरोहीच्या मिटिंगमध्ये जायचं असं. तर आता आम्ही सध्या आहोत गणेश नगरमध्ये. ह्या मॅडमचा रोजा आहे. <laughs> आता झाले अजून मला वाटतं 10-12 दिवस राहिले असतील रोजाचे, त्याच्यानंतर मग संपले. तर गणेशनगरमध्ये आणि बाहेर एवढं ऊन आहे ना, तरी आम्ही बसने नाही गेलो. एक तर उशीर झाला होता निघायला, म्हटलं तर बसने गेलो तर परत उशीर होईल म्हणून टॅक्सीत चाललो. पण टॅक्सीत पण जाऊन एवढं ऊन आहे ना बाहेर, एवढं ऊन आहे की विचारूच नका. खूप ऊन असतं एकदम. तर मी असं टॅक्सीत बसले पण हे बघ ऊन लागतं म्हणून मी इकडे इकडे सरकून बसते, तरी पण ऊन लागतंच आहे. आता ठीक आहे, तरी परत आणि चटके लागतात पायाला उन्हामुळे. तन्मय, आरोही, तनिष्का सुट्टी आहे आज, त्याच्यामुळे घरी. तनिष्काच्या तर एक्झाम झाल्या, तिला आता सुट्टी लागली. 27ला रिझल्ट पण आहे तिचा लगेच, आणि त्याच्यानंतर मग आठवीचं चालू होईल सगळं म्हणजे शाळा. तर आता तिला बघ म्हणजे शाळा चालू होईल का ना अजून सांगितलं नाही ते, आता परत पेरेंट्स मिटिंग वगैरे ठेवतील, त्याच्यानंतर ते सांगतील. तर हे बघा बाहेर एवढं ऊन आहे, तरी आता थोडं कमी दिसतंय पण खूप ऊन आहे. ते काच लावलेलं आहे कारण <laughs> हवा पण येते ऊन पण लागतं म्हणून. इकडचं पण काच लावलं, समोरचंच फक्त काच उघडं त्या अंकल बसला, बाकी इकडचं आमची पाठचं लावलेले आहेत. आणि ऊन बघा, एवढ्या उन्हात कसं जायचं बाहेर, असं चटके लागतात चटके तोंडाला. वाटतं की काहीतरी भाजतंय असं तोंडावर हाताला असं होतंय म्हणजे असं बाहेर आल्यावर. चला जाते मग आता मीटिंगमध्ये काय होतंय बघूया. दोन दोन मीटिंग अटेंड ह्यांना बोलेली चला म्हणून, पण आता ते बोलले मला दुसरं काम. हे तर अजून एका सुद्धा मीटिंगला आलेलं नाही की हा एका मीटिंगला तू बस, एका मीटिंगला मी बसतो. नाही येतच नाही त्या शाळेमध्ये मीटिंगला. पण तू आहेस तू कर असं.
चटके लागायले, चटका लग रहा है. आलो तर आम्ही टॅक्सीतून आता आणि मीटिंग अजून चालूच नाही झाली. आतमध्ये कोणाला घेतलेलंच नाही, सगळे बाहेरच उभे आहेत. आपण बराबर टाइम पे आहे. ममता आलो आहे दादरला. तर दादरमध्ये आल्यावर मी ब्लॉगला सुरुवात केली आहे, कारण असंच थोडंसं सामान घ्यायचं होतं आणि तन्मयसाठी पॅन्ट वगैरे घ्यायचं होतं. त्याला खूप दिवस झालं पॅन्ट वगैरे घ्यायच्या घ्यायच्या घ्यायच्या, रोज बोलत होता मम्मी आण, मम्मी आण, कारण त्याला पहिल्या पॅन्ट सगळ्या शॉर्ट झाल्यात, कारण त्याची हाईट वाढली आता, त्याच्यामुळे हाईट वाढल्यामुळे सगळ्या पॅन्टी शॉर्ट झाल्यात. तर मग आता म्हटलं पॅन्ट वगैरे घेते आणि मला असंच टिकली वगैरे, परत काय बांगडी वगैरे असंच घ्यायचं. मग म्हटलं की चला आता जाऊया. हिला पण थोडीशी शॉपिंग करायची होती आणि मला पण. सकाळी अर्चनाला पण फोन केला, येतेस का म्हणून, तर ती बोलली नाही, नंतर जाऊया. म्हटलं बस आता तू एकटीच जा, <laughs> मी नाही येणार. तर म्हणले नाही, तू जाऊन ये, परत माझ्यासोबत ये. म्हणलं जा तूच. नारळ पाणी. छोट्या छोट्या मुलांचे सँडेल, चप्पल वगैरे बघा. हिला बोलली अगोदर पॅन्ट घेऊया तन्मयसाठी, त्याच्यानंतर आपण त्या साईडला जाऊन घेऊया. हिला लिपस्टिक घ्यायची, उजाडाचा कलर बघा. तिथे टॉप बघितले पण टॉप काय मला आवडला नाही. तर ही मॅडम गॉगल बघते, म्हटलं की ठीक आहे चला गॉगल बघूया. हे बघ. खूप दिवसांनी मी दादरला आले, खूप दिवसांनी, है ना? <laughs> खरंच खूप दिवसांनी आले.
पागल बना रही है.
तर फ्रेंड्स, हा होता आजचा ब्लॉग आणि इथून पुढे कंटिन्यू ब्लॉग येतील, कारण मध्ये तब्येत खराब असल्यामुळे ब्लॉग बनवले नाही. तर आता रोजचे ब्लॉग येतील. Okay, bye.